आज सोलापूर शहरामध्ये एकतीस लोकांनी राजीनामा दिला आहे. म्हणजे नेमकं हे काय आहे ते नेमकं आता ह्या वेळेला एक दोन दिवसामध्ये उघडा होईल. कोण जो असं इथं एक सांगायचं आणि वर सगळे चुकीची माहिती द्यायची, अशा पद्धतीचे जादूगार ह्या इथं आहेत.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या राजीनामा नाट्यानंतर आज पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे पक्षाचे निरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, विद्यार्थी सेना पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी कदम यांच्यासमोर पदाधिकाऱ्यांमध्ये तूतू मेमे झाल्याचे चित्र बघायला मिळाले. त्यामुळे शिवसेनेतील गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर आली आहे. मात्र यावेळी निरीक्षक कदम यांनी शिवाजी सावंत यांच्या जाण्याने शिवसेना थांबत नाही असे सूचक वक्तव्य केले आहे. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा गुरुवारी जाहीर केला. त्यानंतर सावंत यांच्या समर्थनार्थ सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीणच्या अडोतीस पदाधिकाऱ्यांनी तर सोलापूर शहरातील एकोणतीस पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. सावंत समर्थनार्थ राजीनामा दिलेले पदाधिकारी आज बैठकीसाठी पंढरपूर येथे दाखल झाले होते. यावेळी भर बैठकीत पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात निरीक्षक संजय कदम यांच्यासमोर व्यथा मांडली. यावेळी बैठकीतच दिलीप कोल्हे आणि महेश साठे गट आमने सामने आल्याने तूतू मेमे बघायला मिळाले. कदम यांनी हस्तक्षेप करत सर्वांची समजूत घातली खरी, पण जिल्ह्यातील गटबाजी चव्हाट्यावर आली.
प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी दिलेला राजीनामा, त्याचा काही याच्यावर परिणाम झाला दिसतोय का काही?
आजही शिवसेना आणि शिवसैनिक आज सगळे जागेवरती आहेत.
पदाधिकाऱ्यांना?
शिवसेना पुन्हा एकदा नेटाने वाढवण्यासाठी सगळे कार्यकर्ते सक्रिय झालेत. कुठेतरी त्यांना चांगली चालना पाहिजे होती. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक हा कोणत्याही निवडणुकीसाठी कोण गेला आला त्याच्यामुळे काय थांबत नाही. शिवसेना पुढे नेटाने त्याच्यामुळे शिवसैनिक काम करतील आणि निवडणुका जिंकतील.
आपण म्हणताय सगळे जागेवरती, काल जवळपास तीस लोकांनी सोलापूरमध्ये राजीनामे दिले होते.
कोणी राजीनामे दिले काय दिले, आमच्याकडे एवढा ओघ आहे त्याच्यामध्ये राजीनामा इकडे तिकडे होत चालत असते, परंतु शिवसेनेला का त्याच्यामधून काय फार काय मोठं नुकसान होईल असं दिसत
एकला एकला चलो काय आवाज?
नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या बाबतचा निर्णय संपूर्ण वरच्या स्तरावरती होईल आणि त्याच्यानंतर जो निर्णय झाल्यानंतर तुमच्याच माध्यमातून सगळ्यांना कळेल. सोलापूर जिल्ह्याच्या बाबतचा बरेचसे माजी आमदार, माजी मंत्री वगैरे अशा पद्धतीनं फार मोठ्या संख्येनं पक्षात आलेले आहेत. त्यांना ताकद देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईलच. आणि मग असं असताना संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं जी माझ्यावरती समन्वयक म्हणून जबाबदारी दिली होती त्याच्याबाबत आज बैठक घेतली. पक्षाकडून आणि संघटनेकडून ताकद निश्चित मिळेल, पुढच्या काळात त्याचे रिझल्ट मिळतील.
सावंत सरांची काय समजूत काढणार सावंत सर?
जे राजीनामा देत आहेत त्यांची काय समजूत तुम्ही काढणार का? त्यांची भेट झाली का? त्यांची चर्चा झाली?
शिवाजी सावंत यांच्यावर माझी फोनवरती चर्चा झाली. आज आम्ही त्यांच्या समजूत काढण्याच्या प्रयत्नात आहोत. जर समजून सांगितलं, ऐकलं चांगलं आहे. त्यांच्या भाऊ तानाजी सावंत वगैरे मंत्रिमंडळात होते, ते आमदार आहेत. आणि मग ते सगळे करताना हा घरभावकी आणि शिंदे साहेब हे वरच्या स्तरावरती निर्णय घेतो म्हणून चांगला मार्ग त्याच्यावर निघेल.
आज ही सगळ्या बाबी वर कळाल्यानंतर आज SOLAPUR शहरामध्ये एकतीस लोकांनी राजीनामा दिला आहे. म्हणजे नेमकं हे काय आहे ते नेमकं आता ह्या वेळेला एक दोन दिवसामध्ये उघडा होईल. कोण जो असं इथं एक सांगायचं आणि वर सगळे चुकीची माहिती द्यायची, अशा पद्धतीचे जादूगार ह्या इथं आहेत. तर त्यांना त्या बाबतीमध्ये वरिष्ठ आता निर्णय घेतील, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत.